गाईज, आता निघाचा टाइम झालेला आहे. नाही, बघा आपली चिमची नाही तर सगळी बसल्यान. ही बघा. नाही तर सगळी जमा झाली आणि बघा, ही बघा, सगळी जमा झाली आणि इकडं प्रणित अंकल, विनीत अंकल बघा. हे बघा, हे बी अख्खं केलेलं आहे. अंकल आता तयारी करते बघा. चला, आता बाहेर जाऊ. ही बघा, नाचता नाचताच.
सुखी सोनाचा घरात आला पाहिजे.
काय झालं वीरू, काय झालं, काय झालं? हा, काय बोलतो पप्पा? काय बाप्पा चालले गावाला. हा, पाहिजे पाया पड आता.
बघा गाईज, आरती बिरती झालेली आहे, फोटो चालू आहे फक्त. बघा फोटोशूट. हे आपला ब्लॉगर बघ, इथं सगळी आणि ही बघा.
बाप्पा मोरया.
हेच बघा, आता आम्ही पुलाच्या पुरं पोचलेलो आहोत. हे बघा, धैर्य कुठं गायब झालंय, त्यात नाही भेटत. हे बघा, अच्छा, तर तो गाडी नाही. आता तुमच्याशी तिकडं पोचल्यावर भेटतो. आता आम्ही आई अर्धे रस्त्याने आलेलो आहोत. बघा, सगळी येतात. तर गाईज बघा, इथं बॉम्ब नाही तर सगळी येत लागल्यान. अरे रे, चल चल, पुरं घे, पुरं घे. बघा, सगळी येतात. इथं बघा.
गाईज बघा, आता आम्ही पोचलो ना, इकडं गर्दी आहे. गाईज बघा, इथं आता आरती होईल आमची. इथं बघा सगळी. इथं बघा, इथं बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी.
लवकर या आदेश. हे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या बघ. आदेश, इकडे बघ जरा. जय. व्हिडिओ चालू होईल. झाले चालू कवाच.
गाईज बघा, आता सगळी विसर्जन झालेलं आहे ना, गाडीत बसले बघा.
हॅलो, हाय हाय हाय.
मला राग आले बघा.
गली गली.
आता पप्पा पण दिलेला आहे आता. वीरा, काय झाला? नाही आता दाखवतो. तर गाईस, तो ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर मला कमेंट करून सांगा.